तर हाय, नमस्कार. युवराज सोनवणे, जेवण झालं का? हो, झालं माझं जेवण. तुमचं? आता जेवण झालं. निलेश, हाय ताई. हॅलो दादा. खंडू, काय चाललंय? काही नाही, मस्त मजेत दादा. तुझं? युवराज, झालं, ओके. माझं आताच झालं जेवण, म्हटलं लाईव्हला यावं. तर चला तर लाईव्हला पटपट लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल. जेवण झाले का निलेश? हो, झालं दादा माझं जेवण. तुमचं? युवराज दादा, निलेश दादा, पटकन लाईक करा लाईव्हला. जेवण वगैरे आताच झालं, मग म्हटलं चला लाईव्हला यावं म्हणून. जेवण करून आताच लाईव्हला आलो मी. बाळचंद्र क्षीरसागर, हाय ताई. हॅलो दादा. कसे आहात?
जेवण झालं का? हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? आता जेवण करूनच आले. तर लाईव्हला पटपट डबल टॅप करा आणि लाईक करा लाईव्हला. एकच जणांनी लाईक करले. हो, झाले आहे ताई. अच्छा, मग बाकी? मटन बना है, आ जाओ खाने. खाओ, हम मटन नहीं खाते, व्हेजिटेरियन. तर सगळ्यांनी डबल टॅप करा आणि लाईक करा लाईव्हला. जेवण वगैरे झालं मस्त आणि म्हटलं मग आता लाईव्हला या. आज आमच्या इकडे भरपूर थंडी आहे, त्यामुळे स्वेटर तसंच आणखी थंडी वाढली नाही इतक्यात. चिकन नहीं खाती क्या आप? नहीं ना, नहीं खाती मैं. Okay, bye bye. कुछ ना करो, कुछ ना करो. मी सध्या हैदराबादमध्ये आहे युवराज. अच्छा, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये. तुम्ही प्रॉपर हैदराबादलाच राहता का? तर लाईव्हला लाईक करा पटपट. तीनच जणांनी लाईक केलं. हाय, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय जिजाऊ. मी पण हैदराबादला राहतो. अच्छा, मी संभाजीनगरमध्ये राहते.
केलेला आहे, तू कुठे राहतो? माझं घर आहे संभाजीनगरमध्ये. अच्छा. संभाजीनगरमध्ये घर आहे का तुमचं? संभाजीनगर पडेगाव. हा, आम्ही बजाजनगरमध्ये. पडेगाव लांब आहे आमच्यापासून. मग पडेगावमध्ये कोण राहतं संभाजीनगरच्या घरी? हनुमंत पौल, हाय, हॅलो. तर नमस्कार सर्वांना. हैदराबादमध्ये कोण कोण राहतो? रिप्लाय करा. लातूरमध्ये राहतो युवराज. तुम्ही जेवला का? हो, जेवले मी. तुम्ही? आता जस्ट जेवण झालं माझं. कुठून बोलत आहात विजय? मी संभाजीनगरमधून बोलते. हैदराबाद पीपल्स प्लीज रिप्लाय. मी लातूर. अच्छा. संभाजीनगरमध्ये राहतो मी.
उज्ज्वला ताई हाय. अकलूजला येणार आहे काय विजय? नाही दादा, असा तर काही प्लॅन नाही अकलूज जायचा. मॅडम, तुमचं नाव काय आहे हो? अशोक दादा, माझं नाव प्रियंका. जॉब नाही, जॉब वगैरे काही नाही करत मी, सध्या तर घरीच आहे. प्रियंका मालकर नाही, प्रियंका सुगेवाड असं आहे माझं नाव. प्रियंका मालकर नाही. उज्ज्वला, जेवण झालं का? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं? तुमची भेट कुठे होईल? संभाजीनगरमध्ये. नमस्ते नमस्ते, कैसे हो? मस्त. संभाजीनगरमध्ये ओन हाऊस आहे का? नाही. ताई, जेवण झालं का? अनिल दादा, हो झालं माझं जेवण. तुमचं? नेमकं जेवण झालं आणि बसले. प्रॉपर कोणतं गाव? मेहकर, जिल्हा बुलढाणा. नितीन, स्वामी समर्थ आपणास व आपल्या परिवारास सुखी ठेवा. Thank you Nitin. सर्दी खूप आहे ना तिथे? हो. तुम्ही सारखं सारखं तिकडे काय बघताय? मोबाईल. तुम्ही खूप गोड दिसता, अगदी माझ्या बहिणीसारख्या. माझी बहीण तुमच्यासारखी दिसते. Thank you Pravin दादा. ताई, कुठून आहात? मी संभाजीनगरमधून, छत्रपती संभाजीनगरमधून आहे. प्रवीण दादा, thank you. Vijay Singh, मी संभाजीनगरमधून बोलते. ताई, धाडस करून तुला एक विचारतो, तू फुल कट टॉप सिल्क लेगिन्स घालून आणि तुला जाऊन सांगतो. शेखर यादव, ठीक आहे. सन्मान सर्दी खूप आहे ना तिकडे? हो, थंडी खूप पडली तिकडे सध्या संभाजीनगरला. इकडे तर काही नाही, जालन्याच्या पुढे गेल्यावर तर जास्त सर्दी, थंडी तेवढी, बापरे डेंजर. अमोल दादा बोला बोला, झालं का जेवण? तुमचे मिस्टर काय करतात का? कंपनीमध्ये जातात ते. जेवण झाले? नमस्कार. हो, झालं माझं जेवण. तुमचं? आता जेवण वगैरे झालं आणि मस्त बसले. ताई लाईक केले, thank you दादा लाईक केल्याबद्दल. कशाची कंपनी काय माहिती आता कशाची आहे. अमोल दादा, मग काही नाही बाकी. जेवण झालं का तुमचं? हो, माझं पण झालं. काय माहिती, मला नाही सांगते मी. काहीतरी गाडीचे पार्ट बनता वाटतं तिथं. टू व्हीलरचे पार्ट बनतात तिथं. ताई, तुमचं गाव कोणतं? संभाजीनगरमध्येच राहता? हो. गाव म्हटलं तर मेकर, जिल्हा बुलढाणा. मेकॅनिकल कंपनी हो. इंडरस टेक्नॉलॉजी असं काहीतरी नाव आहे. अमोल बाय बाय दादा. गाडी घेऊन आलो हैदराबादला. अच्छा. खाली जगह है क्या, आहे का विचारा. बरं बरं, नक्की विचारा. 7 नंबर लाईक केलं मी आत्ताच. अच्छा, thank you like केल्याबद्दल. अशोक दादा. आता विचारा आणि सांगा. आता मोबाईल अलाउड नाही ना आता, त्याच्यामुळे कसं विचारू? उद्या वगैरे सांगेन मी, आता नाही सांगता येणार.
काल सांगणार का मग मला? हो, सांगल. Okay, thank you, welcome. सुरू आहे का? अच्छा, झालं नाही का आणखी? 2:30 वाजता आहे ना प्रशांत? माझं तर आताच झालं जेवण. तुम्ही काय बघता राईट साईडला? मोबाईल चार्जिंग लावला ना, कधी चार्जिंग होते बघते मी. कॉकटेल राईस, हे कोणते राईस आहे आता? Please support our Marathi community people. हॉटेलमध्ये नाश्ता. अच्छा, हॉटेलमध्ये चाललाय का म्हणून? झोप लागली काय कोणाला? मी तर जागीच आहे बघा. Payal, where are you live from? Sambhajinagar. Dattatray कुठून बोलताय? संभाजीनगरमधून बोलते मी. संजय, hi, hello. तुम्ही स्वेटर का घातलं? मी थंडी वाजते इकडं खूप. विजय, बरोबर. विजय दादा, तुम्हाला झोपलेले दिसले का मी? I am from Hyderabad. अच्छा. Anyone from Hyderabad in this live? अच्छा. Okay, TC bye. Payal bye. Prashant hi. चालली जी.
तुम्ही इंग्लिश रीड करू शकता, मग जॉब का नाही करत? असंच कंटाळा येतो मला जॉब करायचा म्हणून. ओके, जातो आता. ओके, बाय दादा. बाय. या नागपूरला एकदा तरी. हो. प्रशांत, आम्ही आताच नागपूरच्या अलीकडं तळेगाव नाही का, नागपूरला जाताना लागतं तळेगाव, तिकडं आलतो आम्ही आता. मी पण येऊ का नागपूरला? या, तुमची इच्छा असेल तर. आपलं मराठी माणूस सिंपल का नसतात हो, काय माहिती? मराठी माणसं सिंपलच असतात. भोला भालासा हो. मग बाकी? काय झालं रे? ऐ.
चला तर बाय, मी थोड्या वेळाने लाईव्ह येते. आता मला एक काम आहे. बाय.